नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी 10 फेब्रुवारीनंतर तुम्हाला सर्वात मोठी खुशखबर मिळणार आहे. ते ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल आणि तुम्हाला ही खबर आजपर्यंत आनंदाची मोठी खुशखबर मिळालेलीच नव्हती. तर ती खुशखबर मोठी कोणती आहे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग, श्री स्वामी समर्थ. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, मी जे सांगणार आहे त्यातला एकही शब्द खोटा ठरणार नाही, कारण कुंभ राशीचं पुढील फक्त 5 दिवस तुमच्या आयुष्यात असा बदल घडवणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. देवग्रह आणि गोष्टी एकाच वेळी तुमच्या बाजूने उभ्या राहणार आहेत. ज्या गोष्टीसाठी तुम्ही रडला, ज्या गोष्टीसाठी देवाकडे मागितलं, आज त्या सगळ्याचं उत्तर ऐकून तुम्हाला एक इशारा हे देखील मिळणार आहे. तर तुमच्यासाठी आनंदाची संधी तुमच्या हातून दिसू शकते, कारण पुढील 5 दिवस कुंभ राशीच्या लोकांना 5 मोठ्या आनंदाच्या बातम्या एकामागोमाग मिळणार आहेत. तर त्या कोणत्या खुशखबरी आहेत ज्या तुम्हाला मिळणार आहेत, तर चला तर मग पाहूयात. पहिली बातमी आहे की अडकलेलं काम अचानक मार्गी लागणार. कुंभ राशीच्या मित्रांनो, आज मी जे सांगणार आहे ते फक्त भविष्यवाणी नाही, तर ते तुमच्या गेल्या काही महिन्यांच्या वेदनांची उत्तरे आहेत. तुमच्यापैकी अनेक जण आहेत की गेल्या 3, 6, 9 किंवा अगदी 11 महिन्यापासून एकच काम, एकच फाईल, एकच निर्णय तुमचं आयुष्यातील थांबवून ठेवत होतं. तुम्ही प्रयत्न केले पण फोन आला नाही. भेटी घेतल्या, वेगवेगळ्या लोकांकडे विनंती केल्या, पण प्रत्येक वेळी एकच वाक्य ऐकायला मिळालं, आता नाही, नंतर बघू. आणि हळूहळू तर नंतर तुमच्यासाठी मानसिक त्रास बनत गेला. रात्री झोप लागत नव्हती. मनात एकच विचार, हे काम कधी होणार, माझं नशीब असं का देवा मला पाहतोय. पण कुंभ राशीच्या मित्रांनो, आता तो काळ संपत चाललेला आहे, कारण पुढील काही दिवसात एक अनपेक्षित कॉल, मेसेज, ईमेल जो तुमचं संपूर्ण आयुष्य चित्र बदलून टाकणार आहे. हा कॉल तुम्ही अपेक्षित व्यक्तीकडूनही नसेल. कदाचित ज्याच्याकडून तुम्ही आशा सोडली होती तोच माणूस अचानक संपर्क करेल. फोन वाजेल आणि तुमचं हृदय थांबल्यासारखं वाटेल आणि समोरून जे शब्द ऐकायला मिळतील ते शब्द तुमच्या डोळ्यात पाणी आणणार म्हणजे आणणार. कारण त्या क्षणी तुमच्या तोंडातून नकळत एकच वाक्य निघेल, आता तरी झाला. हा योग इतका ताकदीचा आहे की सरकारी कामं, court case, job apartment, promotion, अडकलेलं पेमेंट, व्यवसायातील परवानगी यापैकी एक मोठा अडथळा नक्कीच दूर होणार आहे. पण लक्षात ठेवा, हा बदल अचानक दिसत असला तरी तो एका दिवसात तयार झालेला नाही, तर तुमच्या संयमाचा, सहनशीलतेचा आणि देवावर ठेवलेल्या विश्वासाचा परिणाम असणार आहे.
नंबर 2, पैशाचा अडथळा तुटणार आणि मोठी सुटका मिळणार. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, मोठी बातमी. ही बातमी ऐकताना तुमचं मन जड होऊ शकतं, कारण ही भविष्यवाणी तुमच्या पैशामुळे आलेल्या वेदनांशी थेट जोडलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुमच्यापैकी अनेक लोक एकाच गोष्टीने त्रस्त आहात. पैसे असूनही हातात पैसे नसणे, मेहनत करूनही मोबदला न मिळणे, दिलेले पैसे परत न येणे, कर्ज, नियम आणि उधारी याचं ओझं तुम्ही कोणालाही सांगत नाही. पण मनातून एकच प्रश्न असतो, मी एवढं करूनही माझी आर्थिक स्थिती अशी का? कधी कधी तर हसत असतानाही मनात काळजी चालत असते. रात्री झोप लागत नाही, कारण डोक्यात आकडे फिरत असतात. पण कुंभ राशीच्या मित्रांनो, आता हा आर्थिक अडथळा तुटण्याच्या मार्गावर आहे. कारण पुढील काही दिवसात अचानक अशी बातमी मिळेल जिथे पैशाच्या संबंधित अडकलेले सगळे अडचणी दूर होणार आहे आणि मोठी गोष्ट तुमच्या बाजूने फिरणार आहे. कदाचित रक्कम मोठी नसेल, पण तिचा परिणाम तुमच्या आयुष्यावर नक्कीच सकारात्मक घडणार आहे. नंबर 3, तुटलेली नाती जोडली जातील आणि मनाला शांती मिळेल. मित्रांनो, ही भविष्यवाणी ऐकताना तुमच्यापैकी अनेकांच्या डोळ्यात पाणी येईल, कारण ही गोष्ट तुमच्या मनात घडून ठेवलेली वेदनांशी जोडलेली आहे. पैसे, करिअर सगळं काही मिळू शकतं, पण नात्यात पडलेली दरी पुन्हा भरून काढणं खूप अवघड असतं. मग आई वडील असो, भाऊ बहीण असो, पती पत्नी असो, प्रेमातील व्यक्ती, जवळचा मित्र, यांच्याशी नातं आलेलं आहे. कदाचित एखादा शब्द चुकीचा निघाला की कदाचित गैरसमज होईल, कदाचित परिस्थिती अशी येईल की कोणाला समजून घ्यायची वेळ मिळालाच नाही. आणि बाहेरून तुम्ही शांत दिसला असाल तरी मन आतून विचार करत असेल की हा कधी काळ संपणार. पण कुंभ राशीच्या मित्रांनो, आता नात्यामध्ये देव हस्तक्षेप करणार आहे. पुढील काही दिवसात असा प्रसंग घडेल जिथे दोन्ही बाजूंना मन मोकळं होईल आणि खास करून पती पत्नीमधील प्रेमसंबंधात हा काळ खूप महत्त्वाचा आहे. ज्या नात्याला तुटण्याची भीती वाटत होती, तिथे आता जोड निर्माण होण्याचा योग आहे. कदाचित लगेच पूर्वीसारखं होणार नाही, पण सुरुवात नक्की होणार आहे. आणि कधीकधी ती सुरुवात सगळ्यात मोठा चमत्कार असणार आहे. नंबर 4, दूरवरून येणारी अशी बातमी जे तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, ही भविष्यवाणी थोडी वेगळी आहे, कारण ही बातमी जिथून अजिबात अपेक्षा नाही तिथून. गेल्या काही काळापासून तुमच्या आयुष्यात एका ठिकाणी थांबल्यासारखं वाटत होतं, पण सगळं प्रयत्न करूनही काहीतरी अपूर्ण राहिलं होतं आणि मनात सतत एकच प्रश्न, माझ्या आयुष्यात काहीतरी मोठं घडणार का? तर उत्तर आहे हो. पुढील काही दिवसात दूरवरून, वेगवेगळ्या शहरातून, प्रदेशातून, राज्यातून अशा अचानक बातम्या ऐकू येतील की तुम्ही त्या बातम्या ऐकून तुम्हाला खूप मोठी संधी मिळणार आहे. यापैकी एक गोष्ट तुमच्या दारात उभी राहणार आहे. सुरुवातीला तुम्हाला वाटेल, हे खरंच माझ्यासाठी आहे का? पण काही क्षणात तुम्हाला जाणवेल की हेच तर तुम्ही देवाकडे मागत होता. म्हणजे परदेशी जाण्याचा योग नक्कीच येणार आहे. ही बातमी फक्त आनंद देणार नाही, तर ती तुमच्या आयुष्यात दिशा बदलली आहे. जिथं तुम्हाला वाटत होतं की सगळं दरवाजे बंद आहेत, तिथेच देव एक नवीन दरवाजा उघडेल. खास गोष्ट अशी की ही संधी तुम्हाला स्वतःच ओळखायची आहे. नंबर 5, तर नशीब घेणार जबरदस्त भाग्याचा काळ घेऊन येणार. तर तो भाग्याचा काळ कोणता? तर कुंभ राशीच्या मित्रांनो, आता मी जे सांगणार आहे ते ऐकल्यावर तुम्हाला जाणवेल की ही फक्त भविष्यवाणी नाही, तर तुमच्या आयुष्याचा नवीन वळण असणार आहे. काही महिन्यापासून तुमचं आयुष्य एका दिशेने चालत होतं. संघर्ष, अडथळे, निराश आणि प्रश्न. तुम्ही स्वतःला विचारलं असेल की मी चुकतोय का? तर माझ्या मेहनतीचं किंमत नाही का? तर मला देव विसरला आहे का? पण कुंभ राशीच्या मित्रांनो, आज पूर्ण खात्रीने सांगतो की देव विसरलेला नव्हता, तो तुम्हाला तयार करत होता. आणि पुढील काही दिवसात अशा घटना घडतील की तुमच्या आयुष्यात पूर्णपणे भाग्याचा काळ येणार आहे. जिथे जिथं अपयश येत होतं तिथं अचानक यश येणार आहे. जे दरवाजे तुमच्यासाठी बंद होते ते एकामागोमाग उघडणार आहेत आणि तुम्ही स्वतःलाच म्हणाल की इतक्या लवकर सगळं कसं काय घडतं आहे. तर हे आहे तुमच्यासाठी दैवी शक्तीचं कवच, जे देवाने स्वतः तुमच्यासाठी बनवलेलं असणार आहे. आणि तुमचं नशीब उंच भरारी घेईल, आर्थिक स्थिती सुधारेल, कामात स्थिरता मिळेल, नात्यामध्ये शांतता मिळेल आणि स्वतःवरचा विश्वास परत येईल. हा बदल नुसता बाहेरचा नाही, तर तो तुमच्या आतून व्यक्तिमत्व बदलून टाकणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, आज काही ऐकलं ते फक्त शब्द नव्हते, तर तो होता देवाचा संकेत. पुढील काही दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. शांत राहा, संयम राहा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. आणि लक्षात ठेवा, देव उशीर करतो पण अन्याय करत नाही. जर या भविष्यवाणीतील एकही शब्द तुमच्या मनाला लागला असेल आणि ही समजा भविष्यवाणी तुमच्यासाठीच आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.